नमस्कार, तर आज आपण स्काउट गाईडमधील शिट्टीच्या खुणा कशा असतात किंवा त्याचा अर्थ काय असतो हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया आपण, इकडे दाखवा. तर पहा, पहिल्यांदा जी दीर्घ शिट्टी असते त्या शिट्टीचा अर्थ काय असतो, तर या शिट्टीचा अर्थ असतो की सर्वांनी शांत राहायचे आणि सूचनेकडे लक्ष द्यायचे. पहा, पहिल्यांदा आपण पाहूया की एक दीर्घ शिट्टी म्हणजे जर शिट्टीचा आवाज जर मोठा असेल, दीर्घ असेल तर त्या शिट्टीचा अर्थ काय असतो. तर पहा, ही शिट्टी पाहूया आपण. तर ही जी दीर्घ शिट्टी असते त्या दीर्घ शिट्टीचा अर्थ असतो की सर्वांनी शांत राहा आणि इकडे लक्ष द्या, म्हणजे जो शिट्टी वाजवतोय त्याच्याकडे लक्ष द्या. त्यानंतर ना दुसरा प्रकार आहे बघा, दुसरा प्रकार आहे तर ही जी शिट्टी आहे, जर दीर्घ शिट्टी जास्त वेळा वाजत असेल बघा, तर ही जी दीर्घ शिट्टी आहे, मोठी शिट्टी जास्त वेळा वाजत असेल तर त्याचा अर्थ काय असतो, तर आपल्याला इथून दूर जायचंय. आपल्याला काय करायचं, इथून दूर जायचंय. अगोदर आपण त्याचा अर्थ जाणून घेऊया आणि त्यानंतर आपण ती कृती करूया. आलं लक्षात? ही दुसरी पहा शिट्टी कशी असते, तर या शिट्टीचा अर्थ असतो की आपल्याला इथून दूर जायचंय किंवा आपण कुठं पुढे जात असेल तर या शिट्टीचा अर्थ असतोय तर आपल्याला काय करायचंय, पुढे जायचंय. त्यानंतर ना आपल्याला आणखी तिसरी शिट्टी आहे, तर ती 3 वेळा किंवा 4 वेळा, जास्त वेळा जर ती आखूड शिट्टी वाजली तर त्याचा अर्थ काय असतो, तर आपल्याला एकत्र यायचं. मग आपल्याला एकत्रित येण्यासाठी काय करावं लागतं, तर शिट्टी वाजवावी लागते. आता ती शिट्टी कशा प्रकारची असते पहा, तर ही आखूड प्रकारची जी शिट्टी आहे याचा अर्थ असा की आपल्याला काय करायचंय, एकत्र यायचं आहे किंवा जवळ यायचं. त्यानंतर ना एक आखूड आणि एक दीर्घ शिट्टी, म्हणजे एक शॉर्ट आणि एक लॉंग शिट्टी असेल तर त्यावेळी तर या शिट्टीचा अर्थ असा असतो तर या ठिकाणी काहीतरी धोका आहे. मग हा जर धोका असेल तर आपल्याला काय राहिलं पाहिजे, तयार राहिलं पाहिजे, म्हणजे आपण काय केलं पाहिजे, सावध राहिले पाहिजे. तर ही शिट्टी असते. त्यानंतर ना 3 आखूड शिट्टी आणि एक दीर्घ शिट्टी. बघा, आता ही जी शिट्टी असते 3 आखूड शिट्टी म्हणजे 3 शॉर्ट आणि एक लॉंग असते. त्यावेळेस काय असतं, तर हे जे संघनायक असतात, प्रत्येक संघातील जे संघनायक असतात त्यांनी काय करायचं असतं, त्या शिट्टीच्या दिशेने जायचं असतं. तर ती शिट्टी कशी असते पहा, तर 3 वेळा आखूड शिट्टी आणि एकदा लॉंग शिट्टी असेल तर काय करायचं असतं, संघनायक जे असतात त्या संघनायकांनी काय करायचं असतं त्या ठिकाणी. आज आपण शिट्टीच्या खुणा ज्या आहेत याच्यावरून प्रात्यक्षिक घेऊया. तर पहा, पहिली जी शिट्टी आपण पाहिली होती तर आपल्याला एकत्र येण्यासाठी ही शिट्टी असते. ही शिट्टी कशी असते, तर अनेक वेळा आखूड असते. तर हे जी मुलं आहेत तर ही बाहेर गेलेली असतात आणि 3 वेळा आपण जर आखूड शिट्टी वाजवली तर ती इथं जमा होत असतात. पाहूया.
तर ज्यावेळेस मुलं बोलत असतात त्यावेळेस ही दीर्घ शिट्टी जर वाजली तर याचा अर्थ असतो की सर्वांनी शांत राहा आणि या शिट्टीकडे लक्ष द्या. चला तर आता आपण संघनायकाला बोलूया. संघनायकाला बोलवण्यासाठी कुठल्या शिट्टी वापरतात तर ते पाहूया आपण.